मित्रांनो, घराच्या भिंतीवर लिहा ही एक ओळ आणि चमत्कार स्वतः बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी एक ओळ सांगणार आहे, जी ओळ तुम्ही घराच्या भिंतीवर, मग ती हॉलमध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये, जिथलीही भिंतावर तुम्हाला लिहायची असेल तुम्ही लिहून ठेवू शकता आणि चमत्कार आपण स्वतः बघतो, अनुभव स्वतः आपल्याला येतो. भरपूर स्वामी भक्तांचा, स्वामी सेवेकरांचा हा अनुभव आहे की या ओळीने, या शब्दांनी चमत्कार होतो, आत्मविश्वास वाढतो. मित्रांनो, ही ओळ स्वामींची ओळ आहे, स्वामींच्या मंत्राची ओळ आहे. ही ओळ आपण कोणत्याही दिशेचा, कोणत्याही भिंतीवर लिहून ठेवायची आहे. अशा भिंतीवर लिहायची, अशा दिशेला लिहायची जिथे आपण बसून आपल्याला ती लगेच समोर दिसायला पाहिजे. समजा तुम्ही बेडवर झोपतात तर अगदी समोर लिहून ठेवा, म्हणजे झोपल्या झोपल्या तुमचं लक्ष समोर जाईल. किंवा तुमच्या घरात हॉलमध्ये सोफा असेल, खुर्ची असेल, चेअर असेल, तुम्ही जिथे बसतात, टी व्ही बघतात, तर समोर लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला लगेच ती ओळ दिसायला पाहिजे. जिथे तुम्ही जास्त वेळ बसतात, दिवसातला जास्त वेळ तुम्ही घालवतात, त्याच्यासमोर ती ओळ लिहून ठेवा. जेव्हा तुम्ही हरलेले असाल, जेव्हा तुम्ही थकलेले असाल, जेव्हा तुमच्या आयुष्यात अडचणी, समस्या, संकट असतील, खूप सारे प्रश्न उद्भवलेले असतील, खूप साऱ्या अडचणींनी तुम्हाला घेरलं असेल, जेव्हा मार्ग मिळत नसेल, खूप संकट तुमच्या जीवनात आले असतील, तुम्हाला काय करावं हे कळत नसेल, तुम्हाला असं वाटत असेल की मी हरलो, मी संपलो, मला काय करावे कळत नाही, तेव्हा आपण जेव्हा घरी येतो, मग बेडरूममध्ये जातो किंवा आपण हॉलमध्ये बसतो, तेव्हा समोर बघितलं तर ही ओळ आपल्याला दिसते आणि ती ओळ असते, अशक्य ही शक्य करतील स्वामी. हो, तुम्हाला फक्त एवढं लिहायचं आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. ही ओळ तुम्ही हाताने लिहा किंवा याचे स्टिकर सुद्धा ऑनलाईन मिळतात, ते स्टिकर आणून तुम्ही फक्त चिटकवून ठेवू शकतात. तुम्ही हॉलमध्ये सुद्धा लावा, तुम्ही बेडरूममध्ये सुद्धा लावा, किचनमध्ये सुद्धा लावा, तुम्ही जिथे बसता तिथे सुद्धा लावा, ऑफिसमध्ये लावा, दुकानात लावा. म्हणजे जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला विश्वास येईल की ती शक्ती, तो माणूस, ती व्यक्ती, ते परब्रह्म, ते स्वामी आपल्यासोबत आहेत. आणि जेही माझ्या जीवनात, माझ्या आयुष्यात अशक्य गोष्टी सुरू आहेत ते त्या गोष्टी शक्य करतील, ते मला त्याच्यातून सोडवतील. मी दुसरं कुठे जाणार नाही, मी भटकणार नाही, मी वाईट विचार करणार नाही, मी वाईट गोष्टींच्या नादी लागणार नाही, मी फक्त स्वामींच्या दरबारात जाईल, स्वामींच्या मठात जाईल, स्वामींचे नामस्मरण करेल आणि स्वामी माझ्या जीवनातले सर्व अशक्य झालेल्या गोष्टी शक्य करून मला त्यातून बाहेर काढतील. ती ओळ त्याच्यासाठी असते. आणि जेव्हा आपण ती बघतो तेव्हा आपलाच आत्मविश्वास वाढतो, आपल्या अंगात एक ऊर्जा, आपल्या अंगात एक शक्ती येते आणि आपण जोमात कामाला लागतो. आणि मग आपण आपण स्वतः आपल्या गोष्टी सोडवू शकतो. फक्त ती ओळ याच्यासाठी असते की तुम्हाला ती विश्वास देते, ती सकारात्मकता देते, पॉझिटिव्हिटी देते, एक ऊर्जा देते, एक शक्ती देते, म्हणून ती ओळ असते. नक्की ही ओळ लिहा.
तुमच्या गोष्टी, तुमच्या अडचणी, तुमचे संकट तुम्ही स्वतः सोडवाल, एवढी शक्ती ही ओळ तुम्हाला देईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree swami samarth.